Dane Takun Ghode Udavun Ghene mhanje comment section. तर बघूया ह्यांच्या कमेंट सेक्शन मधील घोडे काय म्हणतायत.
मामा धरा त्याला, त्याच्या आंड चावा. मामा त्याच्या तोंडात तुमचं सामान द्या बर. मामा जीभ हसाडा त्याची, लय गुरगुरतई. मामा त्याच्या ढुंगणात बोट घाला म्हणजे ओरडायचा नाही. काका त्याच्या गांडीचा वास घ्या. मामा सिंह बोचा चावेल तुमचा. त्याचे आंड दाबा, मग शांत होईल, नाहीतर चढल तुमच्यावर. काका एकदा वाघावर उडा की, त्याशिवाय वाघ गप बसणार नाही. काका लिप किस घ्या त्याचा. काका उगाच मस्करी नको, ते लोकाचं पोर भील. तू आता शांत राहा, मामा आंड कापून घेतील वाघू दादा. अशाच भन्नाट व्हिडिओसाठी Follow करा.